मला तर वाटतं कारण रणजित सर निंबाळकर येणार आहेत शेलूच्या अड्ड्यामध्ये, तर कदाचित तिथंसुद्धा मथुर बघायला भेटेल किंवा आपल्याला खिडकाळी अड्ड्यामध्ये सुद्धा मथुर बघायला भेटेल. तर मी जास्त काही कन्फर्मेशन नाही देऊ शकत याच्यावर. तर तुम्हाला काय वाटतं तुम्ही कमेंटमध्ये नक्की लिहा की मथुर आपल्याला कुठल्या अड्ड्यामध्ये बघायला आवडेल, शेलूच्या अड्ड्यामध्ये का आपला खिडकाळी अड्डा. दोन्ही अड्डे खूप चांगले आहेत आणि त्या अड्ड्यामध्ये आपल्याला मथुर कुठल्या अड्ड्यामध्ये बघायला आवडेल ते नक्की लिहा. सो नमस्कार मित्रांनो, मी आलेलो आहे आपल्या सर्वांचा लाडका म्हणजे मथुर एक हजार एक, लाखो दिलो की धडकन, महाराष्ट्राचा एक आवडता बैल ज्याला खूप सारा प्रेम भेटतो आहे महाराष्ट्रामध्ये. तर नुक नुकतंच महाराष्ट्रामध्ये नाही तर महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा भेटतो आहे. तर त्याच्याच दावणीला मी आलेलो आहे. तर इथं आम्ही आलो होतो पहिल्याच वेळेला. याच्या आधी माझ्या चॅनलवर कधीच हा व्हिडिओ आला नसेल तुमचा, दा बघाल तुम्ही नसेल बघितलं दावणीचा व्हिडिओ. पण चला बरं, आज सुट्टी आहे तर काहीतरी बरं करूया, तर आलोय बघू, कारण भरपूर दिवस झालं मथुरला बघितलं नाही आणि तुम्ही पण बघितलं नाही, घाटावर पळतो तिथे त्याच्यानंतर. तर बघूया कसं काय असणार. मी इथं आलो आता राहुलदादाच्या फार्म हाऊसवर, पण इथं मला आता कोणीच दिसत नाही आणि मथुर कुठं आहे तो पण मला माहिती नाही, समोर कुठं आहे काय आहे ते, कारण बघूया आपण शोधू आणि जर दिसला तर तुम्हाला नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करतो या व्हिडिओमध्ये. तर चला बघूया कुठं आहे मथुर सुद्धा, आणि मथुर इथं आहे का नाही आहे तो पण माहिती नाही मला. तर बघूया, कारण काही माहिती नाही मला, पहिल्यांदा आलो आणि राहुलदा इथं असतं तर बरं झालं असतं, काहीतरी बोलणं झालं असतं. पण बघूया आता कस कसं काय असणार आहे, कारण मग पहिल्यांदा आल्यानंतर मला इथली काही जानकारी नाही. आणि मथुर कुठं आहे, कोठा कुठं, समोर मला एक या लावलेला नेट लावलेला कोठा दिसतोय, पण तो बंद आहे. तर त्याच्यामध्ये मथुर आहे का नाही तो माहिती नाही मला, तर बघूया आहे का त्याच्यामध्ये. तर इकडे बघा समोर दिसतंय पॅक आहे तो, तर त्याच्यामध्ये मथुर आहे का नाही तो मला माहिती नाही, जाऊन बघूया आपण. I think मला वाटतं आहे, कारण फॅनचा आवाज येतोय, तर बघूया. आहे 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 मित्रांनो बघा, बरं झालं तेवढं लांबून मी आलो पहिल्यांदा शूट करायला, आणि बघा कसा बघतोय आपल्याकडे. तर मित्रांनो नक्कीच बघा, महाराष्ट्राचा लाडका किंग, बिंजोरचा बादशाह ज्याला म्हणतात, आणि स्वतःची ओळख काय त्यांनी आहे ती दाखवून दिलेली आहे पूर्ण महाराष्ट्राला. तर बघूया आता इथं मग आत इथं तर कोणी आहे नाही, त्याच्यामुळं मला आतमध्ये जाण्याची परमिशन पण नाही. तर मी इथं तरी पण मी बघतो आतमध्ये जाऊन जायला भेटतो का. सो चला इकडे बघा, आपल्या समोर आहे बिंजोरचा बादशाह, फुल ॲग्रेसिव्ह आहे आजचा त्याचा या, कारण दिसतोय त्याच्या लुकनीच. आणि मित्रांनो वारंवार त्याचं आत इथं दावणीला येऊन शूट होतात ना, त्याच्यामुळे त्याचं नेचर पण त्याच्यामुळे चेंज होतं आहे. तर नक्कीच त्याला आरामाची गरज आहे, पण मी पहिल्यांदाच आलो आहे म्हणून मी शूट करतो आहे.
बादल्या इथं लावल्यात, भरपूर बादल्या आहेत इकडे बघा. I think मला वाटतंय की भरपूर आहेत. तर चला बघूया आपण कसं काय असणार आहे ते. आणि समोरच आहे आपल्या महाराष्ट्राचा लाडका किंग मथुर. सो मथुरला बघायला नक्कीच भरपूर लोक येतात अड्ड्यामध्ये पण. खरोखर त्याला मनापासून प्रेम करणारे लोक भरपूर आहेत या पूर्ण महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा आहेत. असाच प्रेम ठेवा, कारण तुमच्यासाठी एक चांगला तो मनोरंजनसुद्धा करतोय. शर्यतीच्या अड्ड्यामध्ये चांगल्या चांगल्या शर्यती जिंकतो आणि पब्लिकचा मनोरंजनसुद्धा करतोय. तर नक्कीच त्याला सपोर्ट करत राहा नेहमी. तुमचा जो पण आवडता बैल असेल त्याला नक्कीच सपोर्ट करा मित्रांनो. तर बघा मित्रांनो, मुंडी हलवतो आपल्या महादेवाचा नंदी. तर सांगतो माझी शूट नको घेऊ, तर मी जास्त त्रास नाही देणार मित्रांनो, नाही कारण मला इथं परमिशन पण नाही शूट घ्यायची. राहुल दादा किंवा शुभम दादा असतं तर मला थोडीफार त्यांच्याकडनं परमिशन घ्यावं लागलीच ती शूट घेण्यासाठी. सो मंडळी इकडनं या साईडनं शूट घेतो. आत आल्यावर मी पण मला आत येऊन नव्हतं देत मथुर. इकडं बघा या साईडला मथुरचा खुराकी, मक्का आहे, ज्वारी आहे, इथं पण आहे भुट्टा, आणि इथं बीट आहे आणि गाजर आहे. चल मथुर जातो, बाय बाय, भेटू आपण अड्ड्यामध्ये एकतीस तारखेच्या. आणि ये पब्लिक तुझे चाहते असतील ते नक्की तुला बघायला येतीलच, कुठं पण असलं तरी पण अड्ड्यामध्ये असो किंवा अड्ड्याच्या बाहेर असो. आता जसं आम्ही पण मथुरचे फॅन्स आहेत, तर आम्हाला ने त्याची कुठली ना कुठली गोष्ट इथं खेचून आणतो आम्हाला, तर तर त्याच्यासाठी आम्ही इथं आल येतोच नेहमी. आणि बघू तुला अड्ड्यामध्ये एकतीस तारखेच्या. चल जातो आता, बाय बाय. सो मित्रांनो बघा, आणि लवकरच आपल्याला कुठल्या अड्डेमध्ये बघायला भेटेल एकतीस तारखेच्या ते आपल्याला कन्फर्म माहीत नाही. कदाचित मला तर वाटतं कारण रणजित सर निंबाळकर येणार आहेत शेलूच्या अड्ड्यामध्ये, तर कदाचित तिथंसुद्धा मथुर बघायला भेटेल किंवा आपल्याला खिडकाळी अड्ड्यामध्ये सुद्धा मथुर बघायला भेटेल. तर मी जास्त काही कन्फर्मेशन नाही देऊ शकत याच्यावर. तर तुम्हाला काय वाटतं तुम्ही कमेंटमध्ये नक्की लिहा की मथुर आपल्याला कुठल्या अड्ड्यामध्ये बघायला आवडेल, शेलूच्या अड्ड्यामध्ये का आपला खिडकाळी अड्डा. दोन्ही अड्डे खूप चांगले आहेत आणि त्या अड्ड्यामध्ये आपल्याला मथुर कुठल्या अड्ड्यामध्ये बघायला आवडेल ते नक्की लिहा. तर चला जातो मित्रांनो, कारण जास्त वेळ नाही घेणार मी मथुरची. आणि दुपारचा वेळ आहे, आता वाजल्यात अडीच वाजल्यात, पावणे तीन वाजल्यात, तर आता त्याला आरामाची गरज आहे. चल मथुर बाय बाय, बाय कर बाय.
यार माझ्याकडे बघा कसा बघतोय. सॉरी मथुर, मी पहिल्यांदाच आलो तुझ्याजवळ शूट करायला आणि इथं कोणीच नाही. बघा मित्रांनो, इकडे या साईडला आहे मथुरचा चकडा, जो नेहमी आपण अड्ड्यामध्ये बघत असतो. आणि आज मथुर कुठल्याच अड्ड्यामध्ये नाही बघायला भेटणार तुम्हाला. आज तो आहे फार्म हाऊसवर गोठ्यामध्ये त्याच्या दावणीला. तर कारण घाटावरनं आले ना थकून, त्याच्यामुळं त्याला स्पेस आराम पाहिजेच. तर त्याच्यासाठी आज तो कुठल्याच अड्ड्यामध्ये नाही गेला. आज मुलगावला पण अड्डा आहे. आणि हा आहे मथुरचा छकडा, ज्याच्यामध्ये आत्तापर्यंत त्यांनी भरपूर सारी गुलाला घेतले आहेत. तर मित्रांनो बघा, मथुर आहे आपल्या बाजूला, पण थोडीशी भीती पण आहे, कारण पहिल्यांदाच इतक्या जवळून मथुरला मी शूट करतो. अड्ड्यात तर करतो नेहमीच शूट, पण आज त्याच्या दावणीला आल्यानंतर पहिल्यांदा मी शूट घेतली त्याची. आणि थोडीशी भीती पण मनामध्ये अशी आहे, कारण इथं कोणीच नाही. तर जास्त काही मी इथं थांबणार नाही, बघूया कसं काय असणार तो. आणि शुभम दादा, राहुल दादा, सॉरी, मी तुमच्या विदाऊट परमिशनमध्ये हा व्हिडिओ शूट केला आहे. तर इथं कोणीच नाही ना, त्याच्यामुळं मी बोलतो आहे मित्रांनो, कारण आपण एका नंदीला जास्त काही परेशान नाही करू शकत, कारण त्याला आरामाची सक्त जरूरत असते. कारण तो घाटावर जाऊन काही ना काही मुंबईचं बिंजोर गाजवतो, घाट गाजवतो, तर त्याला पण त्याच्या स्पेसची गरज आहे आणि त्याला स्पेस देऊया आपण, जास्त काही नाही बोलू आता. तर इकडे पाठीमागं आहे, एकदा बघू अजून एकदा, आणि चला हे व्हिडिओ आज संपू इथं. तर चला मित्रांनो, आता मी जातो इथून, कारण मी आता भरपूर दहा पंधरा मिनटं आली इथं थांबलो आहे, अजून कोणीच नाही इथं. कदाचित आता दुपारची वेळ आहे ना, आता आराम करण्याची वेळ असते सर्वांची, आणि मी या आरामाच्या वेळेमध्ये मथुरला सुद्धा डिस्टर्ब करायला आलेलो आहे. ॲक्च्युली मला इथं काम होता उसडणे गावामध्ये. तिकडे आपल्या तुम्हाला माहिती आहे उसडण्याचे जे मैदानाचे आयोजक आहेत प्रवीणदादा पाटील, आज त्यांच्या एक माध्यमातून मोठा आपल्याला पूर्ण संपूर्ण महाराष्ट्राचा नंबर वन सप्ताह आपल्याला बघायला भेटणार आहे, अखंड हरिनाम सप्ताह. तर त्या सप्त्याच्याद्वारे मी इथं आलेलो आणि तिथं प्रवीणदादा पण नाही मला भेटलं, तर ती शूट पण नाही केली मी. तर चला बरं पहिल्यांदाच बरं मथुरच्या गोट्यावर जाऊन येऊ. तर आलो इथं, तर चला जातो आता. आणि बघा तुम्हाला कुठं बघायला आवडेल मथुर, आपल्या शेलूच्या पाठीमध्ये आणि काय खिरकालीच्या पाठीमध्ये, या दोन्ही फाटींसाठी तुम्ही कमेंट करा तुम्हाला मथुरला कुठं बघायचं आहे. तर चला जातो आता, बाय बाय, भेटू आता डायरेक्ट एकतीस तारखेला फाटीमध्ये शेलूच्या किंवा खिरकालीच्या. तर चला भेटू आता डायरेक्ट, बाय बाय.